नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. राज्य मागासवर्ग आयोगातर्फे पंच्याण्णव टक्के कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण. मराठाच नाही तर सर्वच जातींचे सर्वेक्षण, अंतिम अहवाल आठवडाभराने सादर करणार. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यासाठी दहा तारखेपासून उपोषण. जरांगे पाटील. मागासवर्ग आयोगाची स्थापना हे मोठे यश असल्याचे स्पष्टीकरण. कुणबी नोंदी तपासताना प्रचंड खाडाखोड, भविष्यात मराठा समाजाला त्याचे परिणाम भोगावे लागतील, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. शरद मोहोळ हत्याकांड, पुणे पोलिसांनी केले सोळा हजार ऑडिओ क्लिपचे विश्लेषण, पुराव्याच्या अनुषंगाने नवी माहिती हाती. जाट, मराठा, गुर्जर, पाटीदार संयुक्त समितीची मागणी, जाती जातीत तेढ निर्माण करणारे मंत्री छगन भुजबळांवर गुन्हा दाखल करा. राष्ट्रवादी काँग्रेसला पैठणमध्ये धक्का, संदीपान भुमरेंना घेरण्यासाठी ठाकरेंची पैठणमध्ये मोर्चा बांधणी, दत्ता गोर्डेंचा ठाकरे गटात प्रवेश. ओबीसींचा स्वतंत्र राजकीय पक्ष, नाव आणि घटनेचा अभ्यास करण्यासाठी पंधरा सदस्यीय समिती स्थापन, प्रकाश शेंडगे यांची घोषणा. लग्नासाठी पोरगी, स्वस्त मटण आणि समुद्र मिळालाच पाहिजे, अतरंगी मागण्यासाठी कोल्हापूरकरांची रॅली, संपूर्ण राज्यभरात रंगली चर्चा. आणि खरी एन सी पी अजितदादांचीच, निवडणूक आयोगाचा निकाल, शरद पवार गटाला सात फेब्रुवारीला नवीन नाव आणि चिन्ह मिळणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथे विहिरी आटत चालल्या असून बोरला देखील पाणी येत नाही, त्यामुळे दिंद्रुड येथील नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत आहेत. याबाबत ग्रामस्थांनी प्रशासनाला अनेक निवेदने दिली होती, परंतु याचा काहीच उपयोग न झाल्यामुळे आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी गावकऱ्यांनी बीड परळी राष्ट्रीय महामार्गावर दिंद्रुड येथे दोन तास रिकाम्या हंड्यासह आंदोलन केले. या आंदोलनाची प्रशासनाने कसल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आपला मोर्चा सरळ माजलगाव पंचायत समितीकडे हलवला. तेथे घोषणाबाजी करत पंचायत समिती कार्यालयाच्या मुख्य गेटलाच आंदोलकांनी कुलूप ठोकत सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना आतमध्ये कोंडून घेतले. बीड तालुक्यातील पाली येथे पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यासाठी सात दरोडेखोरांची टोळी आली असल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तीन दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या असून चौघे जण फरार झाले आहेत. बीड तालुक्यातील पाली येथे एका ट्रकमधून काही दरोडेखोर आले होते. यावेळी चोरीच्या हिशोबाने दबा धरून बसल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांना मिळाल्यानंतर त्यांनी आज पहाटे पोलिसांना सूचना करत आरोपींना अटक करायला लावली. यावेळी ट्रकमधून तलवार, मोठे कटर यासह धारदार शस्त्र जप्त करण्यात आले आहेत. या घटनेत पवन अश्रुबा कोळी वय अठ्ठेचाळीस वर्षे राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव याच्यासह दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तर सचिन आबाराम काळे उर्फ आबा रामा काळे राहणार बकरवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, मुरली देवीदास उर्फ पिंट्या शिंदे राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, दत्ता गोवर्धन शिंदे राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, राघव उर्फ दगल्या आबा शिंदे राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव हे चौघेजण फरार झाले. पोलिसांनी या कारवाईत एकूण दहा लाख चार हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. केज शहरात राहणारे चाळीस वर्षीय शिक्षक सेनल महेंद्र मिश्रा यांना फेसबुकवर शेकवा शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीची जाहिरात आढळून आली. त्यावर त्यांनी क्लिक करत संबंधितांशी संपर्क साधला असता त्यांनी मिश्रा यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केले आणि शेअर मार्केटमध्ये जास्त नफा मिळवून देतो म्हणत गुंतवणूक करण्याचे आमिष दाखवले. यावेळी संबंधित शेकवा कंपनीकडूनच पाच मोबाईल क्रमांकाद्वारे पैसे मागवण्यात आले. विविध बँक खात्यावर मिश्रा यांनी तब्बल अकरा लाख नऊ हजार पाचशे रुपये भरणा केला. मात्र काही दिवसानंतर सदरील शिक्षकास आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे बीड सायबर पोलिसात मिश्रा यांच्या फिर्यादीवरून संबंधित पाच मोबाईल नंबर व सेकवा शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी चालकाविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर पाच दोन हजार चोवीस कलम चारशे वीस चौतीस भादवीसह माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार सहासष्ट सहासष्ट क आणि सहासष्ट ड अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर ऑनलाईन फसवणुकीची दुसरी घटना गेवराई तालुक्यातील तळेवाडी येथील लक्ष्मण लहुराव सजगणे यांच्याबाबत घडली. त्यांच्या बँक खात्यातून अज्ञाताने नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये काढून फसवणूक केली. या प्रकरणी लक्ष्मण सजगणे यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरुद्ध कलम चारशे वीस भादवीसह माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारचे कलम सहासष्ट सहासष्ट सी दाखल करण्यात आला आहे. तर तिसरी ऑनलाईन फसवणुकीची घटना बीड शहरात घडली. बीड शहरातील स्वराज्यनगर भागात सलूनचा व्यवसाय करणारे शंकर सुभाष गवळी यांना अज्ञाताने बिझनेस लोन, मुद्रा लोन करून देतो असे सांगून वारंवार त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने फसवणूक करत एक्क्याऐंशी हजार रुपये लुबाडले. या प्रकरणी गवळी यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त राज्यात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम व कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने आणि परभणी जिल्हाधिकारी व जिल्हा प्रशासनाच्या वतीने दिनांक सात ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान पाच दिवसीय भव्य अशा महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाचे उद्घाटन मंत्री क्रीडा व युवक कल्याण बंदरे तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता होणार आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील विविध प्रांतातील संस्कृतीचे आदानप्रदान, स्थानिक कलावंतांसाठी व्यासपीठ, लुप्त होत चाललेल्या कला व संस्कृतीचे जतन व संवर्धन तसेच स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत आणि येणाऱ्या पिढ्यांपर्यंत प्रभावी रीतीने पोहोचावी हा या महासंस्कृतीचा मुख्य हेतू आहे. या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी समस्त परभणीकरांनी पाचही दिवस सहकुटुंब उपस्थित राहावे असे आवाहन परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नेते तथा युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी बीड जिल्ह्यातील युवासेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. यामध्ये मूळचे वडवणी तालुक्यातील दुकडेगाव येथील रहिवासी असलेले आणि विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले रविराज प्रकाश बडे यांची आज मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी बीड जिल्हा युवासेना जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. रविराज बडे यांच्या ताब्यात दुकडेगावची ग्रामपंचायत असून त्यांचा तरुणांमध्ये दांडगा जनसंपर्क आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी राजकीय जीवनात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या सूचनेवरून रविराज बडे यांच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल अधिकारी व शिवसैनिकांनी अभिनंदन केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.